पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं अखेर उद्घाटन झालं खरं, पण अजूनही या टर्मिनलवरून प्रवाशांचं प्रत्यक्ष आवागमन सुरू करण्यात आलेलं नाहीये. त्याच्या मागील अनेक कारणं असतीलही, पण एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विमानतळासाठी येणारे आणि विमानतळातून बाहेर पडणारे प्रवासी यांच्यासाठी असणारी वाहतूक व्यवस्था, यासाठी कोणतंही नियोजन दिसून येत नाही. नव्या टर्मिनलला एक नवा ऐंशी फुटी रोड करण्यात आला आहे, जो विमाननगरमध्ये लेन नंबर एकोणीसला निघतो खरा, पण पुढे जाऊन हा फक्त बारा मीटरचा रस्ता होतो. अगदी चिंचोळा आणि नॅरो या रस्त्यावरून ट्रॅफिकचे काय हाल होणार याचं इमॅजिनेशन न केलेलंच बरं. रस्त्याचे अतिशय गचाळ असं नियोजन कसं केलं आणि कुणी केलं असा प्रश्नच याकडे बघून पडतो. मिळेल त्या जागेत हा रस्ता बसवण्यात आला आहे असं दिसतं, कारण या रस्ता अतिशय धोकादायक आणि ट्रॅफिकची डोकेदुखी वाढवणार आहे. आधीच विमानतळ ते विमाननगर व्ही आय पी रस्त्यावर भरमसाठ गर्दीला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. त्याचाच ताप कमी की काय, रस्ते डिझाईन करणाऱ्यांनी वेडीवाकडी वळणं करून विमाननगरमध्ये आणखी रहदारी वाढवणारं कामच या रस्त्याच्या माध्यमातून केलेलं दिसतंय. आता याचा त्रास विमाननगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना तर होणारच, शिवाय प्रवासी नागरिकांना तासन तास या गुंत्यात अडकावं लागणार आहे. हा रस्ता सुरू होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. माहिती अधिकारातून माहिती मिळवणाऱ्या आणि विमाननगरमध्येच वास्तव्य करणाऱ्या कनी सुकरानी यांनी या रस्त्याच्या ढिसाळ नियोजनासंदर्भात एक जनहित याचिका दाखल केली आहे.
तो मैं कनी सुखरानी हूँ, कन्वीनर हूँ विमान नगर सिटीजन्स फोरम. ये उमेश मगर है, ये विमान नगर का इनकी दुकान है और ये श्याम कुडियाडी, ये यहाँ रहते हैं माडा रोड पर. तो मैं मेरा ये ये मुद्दा था कि since two thousand twenty three November I been communicating with police and P M C together that you're opening up this road is going to be very dangerous. Please come and have a joint meeting. आज के अभी छह महीने हो गए, एक को भी टाइम सेम प्लेटफॉर्म पे आने का नहीं था. तो अब ये रोड जैसे बनता गया, मैं बोलते गई बोलते गई, किसी को टाइम नहीं था. ये है ना, इन लोग दोनों सोचते कम है, काम सिर्फ एक कैप्सूल बॉक्स में कर देते, बाकी आना जाना कुछ फर्क नहीं पड़ता है उनको. तो अभी तो मैंने बोला अभी ऑप्शन नहीं, लीगली नोटिस भेज दो. तो अब ये प्रॉब्लम है कि ये रोड का विड्थ है एटीन मीटर्स और वो रोड का मीटर विड्थ है ट्वेल्व. अगर वो ट्रैफिक टू वे छोड़ा तो वहां तो हमारा विमान नगर का तो रेसिडेंट का वाट लगेगा. अभी वही यूज कर सकते, दूसरा कुछ कमी, दूसरा उसका इक्विवेलेंट नहीं है इंग्लिश में. तो अभी हमने उनको एक एक मिले, लेकिन एक एक अभी तक नहीं की. Decision has to be joint, police and traffic police and P M C. So let him now tell what what happened next. Shyam will tell you.
As you see, with this road is nice to have, from the exit, but both the police and the P M C and the authorities need to be extremely careful, because as you go into this section here, it becomes an absolute chicken neck, which is very narrow. So these four lanes are almost becoming just two there, not even properly two, but two. And as you go further down, there is heavy residential society population. Okay, there are a lot of exits and entries there, and there is absolute chaos and disorder. There are there are trucks, there are fast moving vehicles, and nobody really gives a damn. And, uh, you know, Viman Nagar sees police only when some V I P or some political person comes. Otherwise, koi nahi rehta idhar. Intersections pe jam rehte hain. And now there are a couple of intersecting D P roads which are coming up. So it is so dangerous for us because there are so many accidents that are happening. Hoga nahi, ho rahe hain, where people are just getting knocked out while you're coming out of your society. एक तो improper पार्किंग हो रहा है, because of which visibility when you're coming out or going into the society is hampered. And then, you know, high moving traffic, people go on the wrong side of the road. It's total chaos and extremely dangerous. I think the last thing we want is to be killed in our own locality for going and buying some doodh anda pav. You know, it's becoming extremely dangerous. तो ये पूरा जो रोड जा रहा है, and there is no exit from out of Viman Nagar, so that needs to be opened up. There is apparently some D P road planning which takes from Ganga, uh, Hamlet, Oakwood Society in towards Sakore Nagar, and then further down into, uh, Nagar Road. I don't know when that has to happen, but with this road opening up, there's no point of having a half-baked road coming up because tremendous traffic jam will happen.
आहे. तुम्ही आता आपण राऊंड मारून बघितला पण रोड टर्निंगला सगळीकडे शॉर्ट झालाय आणि पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट बाहेरून येणारी ट्रॅफिक आणि बाहेरून आत जाणारी ट्रॅफिक ह्यामध्ये तुम्ही बघा किती ट्रॅफिक असते. आता तुम्ही ट्रॅफिक म्हणता संध्याकाळी सात ते नऊ तुम्ही ते एवढी ट्रॅफिक बघा ह्या रोडला. आताच तुम्ही बघता की गाड्या डायरेक्ट टर्न मारतात, तिकडून येणाऱ्या गाड्या पण दिसत नाहीत आणि तिकडून येणाऱ्यांना आणि इकडून येणाऱ्या असे एवढे अपघात होतात. प्लस या रोडला जाताना तुम्ही बघसाल सगळे हॉकर्स, सिम्बायोसिसचे मुलं रातभर या रोडला असतात फिरलेले आणि त्यांची ट्रॅफिक रस्त्यावर थांबूनच बसलेले असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना जे एअरपोर्टवरनं येणाऱ्यांना जाणाऱ्यांना प्रत्येकाला त्रास होतोच आणि ही ट्रॅफिक वाढत जाणार, ह्याच्याकडे लक्ष कुणाचंच नाही. आणि ह्या वे- अशा पद्धतीने
या सगळ्यांवरती काय करता येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्यांनी असं केलं की त्यांनी अं, रस्त्याचा त्यांनी वि- योग्य विचार केला नाहीये की कशा पद्धतीने रस्ता बनवून कशा पद्धतीने बाहेर काढला पाहिजे आणि कसं पब्लिकला त्याचा फायदा आला पाहिजे, ह्याच्यात तसं त्यांचं काहीच नाहीये. आता आपण बघतो एवढ्या मोठ्या मोठ्या ट्रक्स या बिल्डिंग्स मध्ये येतात, उद्या ही बिल्डिंगचे लोक राहायला आल्यावर किती ट्रॅफिक होणार, हेवी जाणार येणार आणि डायरेक्ट येतात इथे, ना सिग्नल ना काय ना, एवढं म्हणजे तो रोड वीस फुटापेक्षा सुद्धा कमी असेल असं.
Ma'am, इसका ये solution solution पे बात करते हैं.
So we have proposed huh, solution. We've told them that mostly, uh, come, come.
ठीक है, पण थांबा तुम्ही तिकडे. आइए सर, आप भी आप भी आइए.
This should be made one way. Yeah, one way till that acquisition is done. Otherwise, one way and out from lane number nineteen to join V I P Airport Road. It should never be two way at all, because there will be, with the uh, water tanks, there will be tankers coming and waiting here.
Mike mike हाँ.
Huh, there will be tankers waiting here. And also, you're going to be intruding on our uh, peaceful residential life. It is not remain peaceful, but it is, we have invested in this because we are live, trying to live in a residential area, not a commercial. This becomes commercial. So they have not thought about anything A to Z, just saying that this is link road. We've discovered a link road. Arey, what link road? You're going to destroy our, you dis- discovered something, but you're going to destroy our lives. So this is not what we want. So we've given them options that first do acquisition, which will take years. We know, because they don't have money. They've done this because it, it came at a rent from the defense, uh, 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 you know.
Airport.
Huh, so Air Force. So that they've done, but they've not looked at the outfall of it, the dangerous, hazardous outfall of it. So that's what I'm saying. We're waiting for them to get back, uh, which hopefully they should. Otherwise, we go ahead on the judicial platform.
Yes.
You know me. <laughs>
So नवीन टर्मिनलचा हा अ, रस्ता आपण बघू शकतो की किती वेडा वाकडा आणि मिळेल त्या जागेमध्ये ऍडजस्ट केलेला हा रस्ता आपल्याला वाटतो. आणि या रस्त्यावरती जर दोन्ही साईडनी ट्रॅफिक असेल तर अ, विमाननगरमध्ये ती ट्रॅफिक निघणार आहे. आणि हा बघा, हा छोटा रस्ता झालाय आता, अगदी नॅरो रस्ता आहे हा. आणि या छोट्या रस्त्याचं ट्रॅफिक जर विमाननगरमध्ये निघालं तर विमाननगरच्या सर्वसामान्य नागरिकांना, कारण तिथे ऑलरेडी इतके शॉप्स आहेत, दुकानं आहेत, त्याच्यामुळे खाऊ गल्ली आहे आणि संध्याकाळी विमाननगरमधले सगळे रस्ते फुल असतात, ट्रॅफिक जाम असतं. अशा कंडिशन मध्ये जर टर्मिनल दोन वरून अ, या साईडनी दोन्ही मार्ग जर वापरले तर ट्रॅफिकचा प्रश्न खूप मोठा होऊ शकतो, असंच या सजग नागरिकांचं म्हणणं आहे.